नक्की दहा ते दहा निवडून येतील आणि मार्जिन मध्ये निवडून येतील.
भारत माता की जय, माता की जय, श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की. फोटो निकाल, तू फोटो निकाल. विजय असो. युतीच्या भाजप सेना युतीच्या. भाजप सेना आरच्या युतीच्या, भाजप सेना आरच्या युतीच्या. अंधेरीका नेता कैसा हो, MURJI PATEL कैसा हो, नेता कैसा हो, भाजप सेना आरच्या युतीच्या.
सन्माननीय आमदार श्री MURJI PATEL काका आहेत. काका, काय सांगाल, ज्या पद्धतीने महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि आज आपण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विधानसभेचे जेवढे उमेदवार आहेत त्यांना घेऊन आपण निघालेले आहात?
हे बघा, अंधेरी पूर्वला महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढतोय, शिवसेना, आरपीआय आणि भारतीय जनता पार्टी. अंधेरी पूर्वमध्ये जेवढे आमचे वॉर्ड आहेत, दहा वॉर्ड आहेत, दहा पैकी दहा आमच्या निवडून येतील ही माझ्या पूर्ण मला पूर्ण खात्री आहे. आणि आमचे अंधेरीकर वाट पाहत आहेत कधी पंधरा तारखेला आम्ही मतदान करू आणि हा वेळचा रिझल्ट अंधेरी पूर्वसाठी वेगळं असतो.
काल आपण पाहिलं जरा उमेदवारी देताना खूप उशीर झाला होता, रात्री उशीरपर्यंत काम चालू होतं.
हे बघा, उमेदवारी एक वॉर्डात एकाला भेटते, इच्छुक सगळे असतात आणि इच्छुक होण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण त्याच्यात पक्ष निर्णय घेतात आणि पार्टीला निर्णय घेण्याचा उशीर होतोय. युतीमध्ये कुठली सीट कुठे आहे, काय आहे, ते सगळं निर्णय घेऊनच करावं लागतं आम्हाला.
साहेब, वरिष्ठांनी साहेब, वरिष्ठांची अपेक्षा आहे की या अंधेरीच्या दहाच्या दहा सीट आहेत त्या तुम्ही निवडून द्याव्यात.
नक्की दहा ते दहा निवडून येतील आणि मार्जिन मध्ये निवडून येतील.
उमेश राणेजी, आपल्याला तिकीट मिळणार याची अपेक्षा आपण केली होती का?
मी तिकीटसाठी कधीच काम केलं नव्हतं आणि मी पहिल्यापासून देशहिताचं आणि समाजहिताचं काम करत होतो. आपल्याला इलेक्शन लढायचं आहे, नेता बनायचं आहे, तिकीट मिळवायचे, जिंकायचं हे काही मनात नव्हतं. परंतु हा प्रवास आता इथपर्यंत येऊन ठेपला की दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींचा देशामध्ये उदय झाल्यानंतर नरेंद्र मोदींच्या सोबत देशहिताचं काम करण्यासाठी, देशाला बलवान करण्यासाठी आपण सुद्धा त्यांच्या त्यांच्या कामामध्ये आपला वाटा द्यावा या इच्छेने मी भारतीय जनता पार्टीची भारतीय जनता पार्टी बरोबर काम करायला सुरुवात केली, जबाबदारी घेतली आणि काम करत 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 आता ही वेळ आली की पक्षाला वाटलं की याला या वेळेला महानगरपालिकेचं तिकीट देऊन याला जिंकून आणावं. आणि आमचे कार्यसम्राट आमदार मुरजी काका पटेल यांनी जो कामाचा सपाटा मरोळमध्ये लावलेला आहे, त्यांच्या पावलावर पावलं टाकली, त्यांच्या खांद्याला खांदा मिळवून जे मी काम करत होतो ते पाहता काकांना आणि पार्टीला असं वाटलं की याला जर का नगरसेवक बनवलं तर आमदारांच्या सोबत एक नगरसेवक फ्री मिळेल आणि अजून काम वाढेल, अजून मरोळचा वार्ड पंच्याहत्तरचा विकास होईल. या शुद्ध हेतूने मी या रणांगणामध्ये उतरलेलो आहे.
उमेश राणेजी, काय सांगाल ज्या पद्धतीने आज विरोधक जे आहेत जे असं सांगतायत की मराठी माणसांची अस्तित्वाची लढाई आहे आणि मराठी माणसांनी आता जागलं पाहिजे, याबद्दल तुम्ही सुद्धा एक मालवणचे मराठी व्यक्ती आहात, काय सांगाल याविषयी?
मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई नाही आहे, ही ठाकरे कुटुंबांच्या आणि दोन भावांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि यांचं सर्व लक्ष पंच्याहत्तर हजार कोटीवर आहे. आणि जर का खरंच मराठी माणसाचं हित यांच्या डोळ्यासमोर होतं तर यांनी इतकी वर्ष मराठी माणसांसाठी काय केलं हे मराठी माणसाला माहिती आहे. आणि मराठी माणसा इतका दूधखुळा नाही आहे आणि त्याला माहिती आहे ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये मराठी माणसांनी दाखवून दिलेलं आहे की त्यांचं कल्याण, देशाचं कल्याण हे कोण करू शकतं? भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच करू शकते, आरपीआय युती सोबत आहे हेच करू शकतात. आणि म्हणून मराठी माणसाला काही कोणी त्यांना मूर्ख बनवण्याचा कोणी प्रयत्न करू नका. मराठी माणसं मूर्ख नाही आहेत.
प्रकाश भोसले साहेब, प्रकाशजी, काय सांगाल ज्या पद्धतीने अनेक वर्ष आपण काम करत असताना काहीतरी मलाही उमेदवारी मिळेल असं स्वप्न कधी पाहिलं होतं का?
अशी म्हणजे माझा जो मी कधी असा विचार केला नव्हता, पण मला उमेद आज जिथे जेवढे साधारण कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना तिकीट भेटेल, उमेदवारी भेटेल. आणि मला गेले पंचवीस वर्ष मी काकांसोबत आहे काकांसोबत ती मी माझ्या भरपूर अनुभवली. आता तोच एक्सपिरियन्स पुढे फायदा होईल.
रितेश रायजी आहेत, यांना सुद्धा उमेदवार मिळालेले आहेत. रितेश रायजी, काय सांगाल ज्या पद्धतीने महानगरपालिका निवडणूक होते आणि युवा चेहरा म्हणून तुम्हाला तिकीट मिळालेले आहे, काय मनात भावना आहे?
सबसे पहले तो मैं महाराष्ट्र के जो डी सी एम है हमारे एकनाथ शिंदे साहब, उनका तहे दिल से धन्यवाद दूंगा और मुरजी का मुरजी काका पटेल जो हमारे आमदार है उनका उनका धन्यवाद दूंगा कि आज उनके वजह से हमें मौका मिला है कि एक युवा चेहरा को सबसे पहले युवा सेना का अगर एक ही कैंडिडेट डिक्लेयर हुआ है पूरे बॉम्बे में, वो मेरा नाम हुआ है और वो साहब की देन है, बोलेंगे वैसे काम करेंगे.
वनिताताई गावंडे मुंबई भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या त्या जिल्हाध्यक्ष आहेत.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींचं अभिनंदन करते आणि या विभागाचे आमदार मुरजी पटेल यांचं देखील अभिनंदन करते की त्यांनी एवढ्या जोमाने अंधेरीमध्ये भारतीय जनता पार्टीसाठी चार तिकिटी आणल्या, म्हणून मी त्यांचं सर्वप्रथम अभि- अभिनंदन करते. दुसरी गोष्ट अशी आहे की ही लढाई जी आहे ही परिवाराची लढाई आणि पक्षाची लढाई असं म्हण- म्हणते, कारण जे उबाठा आणि मनसे दोघे भाऊ एकत्र आले आहेत त्यांनी ठरवलंय की आपल्या परिवारामध्येच लढाई करायची, म्हणजे परिवारामध्येच सगळं काय घ्यायचंय. आणि जे महारा-, महानगरपालिकामध्ये गेल्या सत्तावीस वर्षामध्ये जो त्यांनी कारभार केलेला आहे त्या पूर्ण कारभाराचा पर्दाफाश करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने हे, हे पाऊल उचललंय. माझ्यासारखी कार्यकर्ती इतकी वर्ष काम करते आणि त्यामुळे मला सगळ्या उमेदवारांचं अभिनंदन करूसं वाटतंय, कारण आमचे ह्या विभागामध्ये मुरजी पटेल यांची मिसेस केशरबेन पटेल आहे, त्याचप्रमाणे पंच्याहत्तर मध्ये उमेश राणेजी आहेत, ऐंशी मध्ये आमची सु-, स्वर्गीय सुनील यादवजी यांची मुलगी दिशा यादव आहे, त्याचप्रमाणे शहात्तर मध्ये आपले प्रकाशभाऊ मुसळे आहेत. अशा सगळ्या उमेदवारांना तिकिटी मिळाले म्हणून मी खूप आनंदी आहे. आणि आम्ही ही ह्या सिटी ज्या मिळाल्या आहेत, ज्या तिकिटी मिळाल्या आहेत, आम्ही जोमाने काम करून ह्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्याचा जे संघर्ष आहे तो आम्ही पूर्ण करणार आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा आम्ही महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवणार आणि ह्यांना यांची ताकद दाखवून देणार. हे जे सोयीचं राजकारण करतायत त्याच्याबद्दल आम्ही सगळ्या महिला बहिणी मिळून पेटून उठलेलो आहे. आणि ज्या वेळेला आम्ही आमदारकीच्या इलेक्शनला जसं त्यांना दाखवून दिलं, खासदारकीच्या इलेक्शनला दाखवून दिलं, त्याचप्रमाणे आम्ही आज इथे महानगरपालिकेवर पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटाचा झेंडा फडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.